नमस्कार, S PRIME NEWSमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पैसा हा चांगला आहे, तसा तो वाईट देखील आहे. सगळी सोंग करता येतात, मात्र पैशाचं सोंग करता येत नसतं. हे माहीत असून देखील काही लोक नको ते करून बसतात. अर्धांगिनी म्हणून वीस वर्ष संसार केला, यातून दोन लेकरं देखील झाली. मात्र केवळ पैशाच्या वादातून नवऱ्याने पत्नीच्या गळ्यात वायरचा फास आवळला आणि तिचा शेवट केला. ही घटना दक्षिण सोलापूरच्या यत्नाळ या गावात घडली आहे. सोलापूर जवळच असणाऱ्या दिंडोरी गावातील रेखाचे लग्न यत्नाळ गावातील शरणबसप्पा हिरोळे वय चाळीस याचेसोबत मागील वीस वर्षापूर्वी झाले होते. लग्नानंतर शरणबसप्पा याच्या कामातून रडत खडत तिनं संसाराचा गाडा चालवला. त्यामुळे रेखाचे आईवडील तिच्या संसारासाठी नेहमीच आर्थिक मदत करायचे आणि ह्याच मदतीची सवय शरणबसप्पाला लागली. त्यामुळे त्याच्या सासरवाडीकडून नेहमीच अपेक्षा वाढल्या होत्या. त्यामुळे तो नेहमीच काही कमी पडले की जा आई वडिलाकडून घेऊन ये म्हणायचा. यातूनच रेखा आणि पती शरणबसप्पामध्ये भांडण व्हायचे. अशा तूतू मैमैतून त्यांना दोन लेकरं देखील झाली. त्यामुळे घरातील खर्च वाढल्याने रेखाचा भाऊ देखील मदत करायचा. तिचा भाऊ हा ओमान या देशात नोकरी करतो, तरी देखील तो आपल्या बहिणीच्या संसारात नेहमी मदत करायचा. मात्र ही जाणीव शरणबसप्पाच्या मनात राहिली नव्हती, तर तो पूर्णतः स्वार्थी बनला होता. बुधवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास अशाच पैशावरून नवरा बायकोमध्ये भांडण झालं. या भांडणाचा राग नवरा बसप्पाने खूपच सिरियस घेतला. त्याने प्रथम आपल्या सात वर्षीय मुलीला घेऊन बहिणीकडे जाऊन सोडलं. त्यानंतर शांत डोक्याने पत्नीचा आज शेवट करायचा हा कट डोक्यात शिजवला. घरी येताना त्याने इलेक्ट्रिक वायर देखील घेऊन आला. घरी येताच पुन्हा पत्नी रेखासोबत वाद घालू लागला. लगेच काही काळाच्या आत त्याने रेखाच्या गळ्याला वायरचा फास आवळला. काही क्षणातच रेखाने दम तोडला आणि तिचा शेवट झाला. हे दृश्य पाहून पती शरणबसप्पाने तिच्या अंगावर चादर घालून पंखा फास्ट केला आणि घराचा दरवाजा बंद करून बाहेर निघून गेला. दिवसभर गावातून फिरून झाल्यावर रात्री नऊ वाजता तो M I D C police स्टेशनमध्ये हजर झाला. मात्र एम I D C पोलिसांनी त्याला कुंभारी पोलीस स्टेशनमध्ये दाखल करून घटनेची पाहणी करून रात्रीच मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. मात्र वीस वर्षे संसार करत दोन लेकरांना मोठं करणाऱ्या अर्धांगिनीला केवळ वैचारिकता चांगली नसल्याने आणि रागातून उचललेल्या निर्णयातून पतीने अर्धांगिनीचा शेवट केला. त्यामुळे वीस वर्षाचा संसार एका क्षणात नष्ट झाला.